संजय नंदुकांत शेवाळे, राहणार विंचूर. आज दुपारी 1:15 वाजता लासगावून येणाऱ्या भरधाव ट्रकने माझ्या शेतात घुसून मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. माझा साधारणतः 1 एकर बागाचं याबाबत मोठं नुकसान झालं. झाडं पडले, तारा तुटले, अँगल वाकले आणि 100च्या वर झाडं माझे तुटून पडले. नवीनच बाग होता 4-5 वर्षाचा, आता 10-20 वर्ष उत्पन्न देणारा बाग, याचं नुकसान झालं. तर याची मला नुकसान भरपाई मिळावा अशी माझी विनंती.
नुकसान किती झालं?
साधारणतः 15 लाख रुपये दर नुकसान झालं.
15 लाख. हा ट्रक कुठून आलेला होता?
हा ट्रक लासगावून आले होता.
लासलगावरून आलेला.
विंचूरला चालला होता.
विंचूरला चालले. ठीक. किती गुंठ्याची जमीन असेल ही सगळी, हा बाग पूर्ण?
55 आर क्षेत्र आहे.
55 आरचा आहे का?
त्याच्यातलं सगळं स्ट्रक्चर खराब झालं, तारा बिरा ओढून घेतल्या.
ठीक आहे.
सगळं नवीनच बाग तयार करा.
काही मागणी वगैरे केली होती बागाची काही?
नाही, मागणी जी अशी आता उद्या परवा आता व्यवहार होणार होता.
व्यवहार होणार.
60 रुपये किलोच्या पुढं आता जात SSN जाते. त्याच्यामुळे चांगली मागणी असल्यामुळे, नवीनच असल्यामुळे.
SSN. गोडी वगैरे चांगली उतरली होती?
गुढी अजून माल तयार होता.
माल तयार झाला.
2-3 दिवसात.
ठीक आहे, चालेल.